maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड राजकारणात हालचाली वेगवान. रिपब्लिकन सेना आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट युती झाल्यानंतर आज स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाची घडामोड घडली. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष अनंतराज आंबेडकर यांनी पिंपरी चिंचवड येथे शिवसेनेच्या नेत्या सुलभा उबाळे यांची तसेच रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. या भेटीत आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली असून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. युतीनंतर स्थानिक राजकारणात नवी समीकरणे तयार होणार असून पिंपरी चिंचवडमध्ये ही भेट महत्त्वाची मानली जाते आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी रिपब्लिकन सेना शिवसेना शिंदेगट युती सज्ज.
आमच्याकडे प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांची इच्छा होती की या इथे असणारे सर्व समाजाचे लोक एकत्र येणार आणि तुमचा आम्ही सत्कार छोटाखानी घेतो, कारण अचानक त्यांनी तो काल ठरवला रात्री आणि त्यांच्या आग्रहास्तव मी इथे आलेलो आहे. आणि एक चांगलं इथे म्हणजे शिवशक्ती भीमशक्ती जी आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न एकनाथजी शिंदे आणि मी केला आहे, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण इथे आहे की सर्व जाती धर्माचे लोक आज इथे एकत्र झालेले आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं आहे की हे एक चांगला म्हणजे एक चांगला संदेश या युतीमधून गेलेला आहे आणि जनमानसामधल्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला या युतीमुळे न्याय भेटेल याबद्दल मला खात्री वाटते.
स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, त्या संदर्भात स्थानिक स्वराज्य निवडणुका आता काही काळावरती येऊन ठेपल्या आहेत. शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली आहे. काय वाटतं एकंदरीत महापौर तिथं असेल का?
ऐका, प्रयत्न तर आमचे सर्वांचे असतील आणि सर्वच समाजाने साथ दिली तर नक्की ते होईल. मला वाटतं लोकांना आता चेंज हवं आहे आणि त्या दृष्टीनं हा प्रयत्न या पिंपरी चिंचवडमध्ये नक्की होईल आणि त्याच्यामधून एक वेगळा तुम्हाला रिझल्ट सापडल्याशिवाय राहणार नाही.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आरोपींना न्याय मिळेल, म्हणजे त्यांच्या न्याय मिळेल का, काय वाटतं?
हो, नक्की मिळालाच पाहिजे. नाही तर ऐका, आता याच्यामध्ये कोर्टातर्फे तर ते आदेश दिलेला आहे, त्यामुळे आता त्यांच्या मातेला, कारण म्हणजे आता ते तर वारलेत, पण त्यांना त्यांच्या मातेला ते न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
काय प्रयत्न?
धन्यवाद.
ओके, काय सांगाल तर एकंदरीत काही दिवसावरती स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत, शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांची जी युती झाली आहे, आज त्यांनी अनंतराज जे असतील आंबेडकर त्यांनी भेट दिली आहे. काय एकंदरीत काही निवडणुकीवरती चर्चा झाली आहे का?
आज आनंदराज आंबेडकर साहेब यांनी सदिच्छा भेट आपल्या शिवसेनेच्या या कार्यालयाला दिलेली आहे. खरं तर जेव्हा त्यांनी आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेऊन युतीचा जो प्रस्ताव त्यांचा दोघांचा संगनमताने झालेला आहे, त्यामध्ये त्यांचे एक महत्त्वाचा हेतू जो आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जे कार्यकर्ते दोन्ही पक्षामध्ये तळागाळामध्ये काम करतात, सत्तेमध्ये असताना सत्तेचा वाटा त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी कार्यकर्ते निवडून आणले पाहिजेत, हे दोघांचं ध्येय आहे. आणि त्या प्रमाणामध्ये जो काही निर्णय मुंबईमध्ये बसून होईल, म्हणजे ही महायुती आहे आणि तिन्ही चारही पक्ष मिळून एकत्रितपणे जो काही निर्णय होईल ते आदेश आम्ही सगळेजण पाळणार आहोत.
आज आराखडा तयार होतोय महानगरपालिका, या संदर्भात काही चर्चा झाली आहे का आणि कशी तयारी दोन्ही पक्षांनी करत आहोत?
आज महानगरपालिकेचा आराखडा निवडणुकीचा जाहीर होणार होता, वॉर्डचा, प्रभाग रचनेचा, परंतु अजूनपर्यंत तर काही कळलेलं नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा आराखडा होईल त्याच्यामध्ये जर काही हरकती सूचना असतील ते कार्यकर्ते घेतील आणि सक्षमपणे निवडणुकीला सामोरे जातील.
पिंपरी चिंचवडमधले कोणते प्रामुख्याने प्रश्न आहेत ज्याच्यावर तुम्ही काम करणार आहात येणाऱ्या काळावर?
पिंपरी चिंचवडमधले महत्त्वाचा प्रश्न आता सध्या ट्रॅफिकचा आपल्याला दिसतोय. एवढे जरी रस्ते मोठे झाले असले, जरी ब्रिज झाले असले, ओव्हरब्रिज झाले असले तरी ट्रॅफिकचा प्रश्न त्या प्रमाणामध्ये सुटताना दिसत नाही आहे. आणि जो काही क्राईम आहे, महिलांच्या बाबतीतले काही अत्याचाराच्या ज्या घटना आहेत, म्हणजे पोलिसांची संख्या वाढवणं, पोलीस स्टेशनची संख्या वाढवणं, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे जो SRAचा काही प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे, घरं मिळाली पाहिजे, रेड झोनचा हा प्रश्न या आमच्या यमुनानगर परिसरामध्ये आहे, त्यासाठी आम्ही सगळ्यांनी हरकतीही घेतलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून हाच अजेंडा घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
एकंदरीत आपण जर बघितलं तर भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्रित आली आहे, मात्र केंद्रामध्ये जर आपण बघितलं तर आणि राज्यामध्ये जर बघितलं तर महायुतीचं सरकार आहे, तर काय वाटतं एकंदरीत कसं लढणार आहे?
आता शेवटी महायुती आहे, सगळ्या पक्षाचे प्रमुख नेते जो काही निर्णय घेतील तो कार्यकर्त्यांना मान्य करावा लागेल. जे काही म्हणजे निवडणूक लढू शकतील, म्हणजे जिथे जिथे जागा सुटेल तिथे कार्यक्रम सक्षमपणे कार्यकर्ते निवडणूक लढतील. ज्यांना कधी आता कदाचित जागा सुटली नाही, निवडणूक लढता आलं नाही किंवा अजून कुठल्याही गोष्टीला तिकीट नाही देता आलं, तर त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काहीतरी त्यांना मिळालं पाहिजे. मग ते कॉपचं पद असेल किंवा समित्या असतील, त्यासाठी तर आम्ही म्हणजे प्रयत्न करणार आहोत.
काही आपण पाहिले तर आता आपण म्हणाल की SRAचा संदर्भ आपण घेऊन पुढे काम करणार आहोत. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झोपडपट्टी नसताना झोपडपट्टी जाहीर करून इथल्या पिंपरी चिंचवड शहरातील उपायुक्त हे मनमानी कारभार करत आहेत आणि 500 कोटी रुपयाचा घोटाळा करण्याचा प्रकार समोर येतोय. काय आपली प्रतिक्रिया असेल?
निश्चितपणे SRAच्या संदर्भामध्ये काही तक्रारी झाल्यानंतर जे मुख्य आहेत त्यांचीसुद्धा बदली, पुण्यातले जे गटणे साहेब त्यांचीसुद्धा बदली झालेली आहे आणि ह्याची सगळ्यांची सविस्तर चौकशी होईल. म्हणजे जर कुणाला फसवलं असेल किंवा खोट्या जागा दाखवून जर कुणाला लाभार्थी बनवलं असेल तर येणार असे जर पुरावे आमच्याकडे आले तर आम्ही निश्चितपणे त्यांची चौकशी लावून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करू.
भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आली आहे, आज स्वतः आंबेडकर यांनी भेट दिली आहे.
भीमशक्तीचे सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेबांचे या ठिकाणी आज यमुनानगरमध्ये आगमन झालं आणि यमुनानगरमध्ये आगमन झाल्यानंतर त्यांची जी सेनेची युती झालेली आहे, या युतीच्या माध्यमातून जे येणाऱ्या भविष्यामध्ये इलेक्शन आहे, नगरपंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, या ठिकाणी उपेक्षित कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी जसं भारतीय घटना आहे, संविधान आहे, संविधानाचा खरा लाभ सर्वसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जे प्रेरित आहे, त्या विचारांना प्रेरित होऊन जे आज काय आंबेडकर साहेब आलेत त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की सत्तेमध्ये 10% वाटा तुमचा असणार आहे, त्या 10% वाट्यामध्ये आमचा कुठंतरी हिस्सा असणार आहे. म्हणून धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी भव्य असं त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे किंवा त्यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे.
काय वाटतं एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, किती जागा या ठिकाणी तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मिळतील?
रिपब्लिकन सेना, शिवसेना आणि बाकी इतर पक्षाची आघाडी असल्याकारणानं त्या ठिकाणी वरून जे काय सूत्र तयार होईल त्या सूत्रानुसार या ठिकाणी काम करावं लागेल कार्यकर्त्यांना आणि ते जे सूत्र जे साहेब सांगतील, आनंदराजे आंबेडकर साहेब जे सांगतील त्याप्रमाणे या ठिकाणचे कार्यकर्ते काम करणार आहे.
तुम्ही तळागाळातले कोणते प्रश्न सोडवायचा प्रयत्न करणार येणाऱ्या काळात?
तळागाळामध्ये आता पिंपरी चिंचवडमध्ये खऱ्या अर्थानं परवाच 4 कंत्राटी कामगाराचा मृत्यू झाला. परत त्या ठिकाणी कंत्राटी कामगाराचा विषय प्रलंबित आहे. बऱ्याच ठिकाणी महापालिकेनं बऱ्याच वर्षाचा कंत्राटी कामगारांचा PF सुद्धा भरलेला नाही असं वारंवार नोटिसासुद्धा दिलेल्या आहेत, परंतु महापालिका गंभीर दखल घेत नाही. अशा उपेक्षित काही लोक आहेत पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्यांना किमान वेतन दिलं जात नाही. अशा लोकांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी भीमसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन असतील, उपोषण असतील, न्यायिक मार्गाने ज्या ज्या काही बाबीची पूर्तता करता येईल त्या त्या बाबीची पूर्तता करून आम्ही न्याय लढा हक्कासाठी लढणार आहोत.
धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.